नमस्कार, मी मधू, MADHU'S KITCHEN या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने दोडक्याची चटपटीत अशी भाजी बनवून दाखवणार आहे, तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी इथे मी दोडका स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत, तसेच त्याच्या पातळ आणि लांब आकाराच्या फोडी चिरून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या शिजण्यासाठी अतिशय सोप्या जातात. यानंतर मी गॅसवर कढईमध्ये एक पळीभर तेल छान तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालून 1 टीस्पून मोहरी घातलेली आहे. ही मोहरी छान फुलल्यावर यामध्ये वाटलेली हिरवी मिरची आणि लसणाचा 2 टीस्पून ठेचा घालून ते 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घेतलेलं आहे. इथे तिखट तुम्ही आवडीनुसार मॅनेज करू शकता. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि फ्लेवरपुरता घाटी मसाला घालून हे देखील व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये चिरलेल्या दोडक्याच्या फोडी घालून ते 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. यानंतर या भाजीमध्ये चवीपुरते मीठ घालून ते व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये पाण्याचा थोडासा शिपका मारायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची ते म्हणजे आपण यामध्ये जास्त पाणी ॲड करायचे नाही, कारण आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे. आणि त्यानंतर 5 ते 7 मिनिटांसाठी मंद गॅसवर ह्याला झाकण लावून ठेवायचे आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले असता इथे दोडका हा अर्धकच्चा झालेला आहे, आपण बघू शकता. आणि आपण हे पुन्हा एकदा <clears throat> व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याची चव अजून वाढावी यासाठी भाजल्या शेंगदाण्याचा 1 टेबलस्पून कूट यामध्ये घातलेला आहे. तसेच थोडीशी ताजी कोथिंबीर घालून हे पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपली दोडक्याची भाजी पूर्णपणे शिजवून तयार झालेली आहे. आता आपण इथे व्यवस्थित परतून घेऊया आणि यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. दोडक्याच्या भाजीच्या आजवर आपण बरेच रेसिपीज पाहिल्या असतील, पण एक वेळ आपण अवश्य गावरान पद्धतीची दोडक्याची अशी चटपटीत भाजी बनवून पहा. माझी खात्री आहे की आपल्याला ती नक्कीच आवडेल. ही भाजी आपण टिफिनला देखील देऊ शकता. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसह. धन्यवाद.